प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकलेमध्ये गांधी जयंती व शास्त्री जयंती उत्साहात साजरी. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे आज राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात व श्रद्धेने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गांधीजी व शास्त्रीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. प्राध्यापिका गडदे मॅडम, कदम मॅडम यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी गांधीजींच्या अहिंसेच्या तत्त्वज्ञानावर आधारित भाषणे सादर केली, तर शास्त्रीजींच्या जय जवान जय किसान या घोषणेला उजाळा देत देशसेवेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी स्वच्छता अभियान राबवण्यात आले, ज्यामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन गांधी विचारांचे प्रत्यक्ष आचरण केले. राष्ट्रपुरुषांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी देशसेवेच्या वाटेवर वाटचाल करावी असा संदेश कार्यक्रमातून देण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.